पारंपरिक वाद्य संगीताचे जतन करणाऱ्या आणि या वाद्यांचे सौंदर्य वादनातून लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या महिला वाद्यवादकांचा सन्मान शिवगर्जना पथकाच्या वतीने करण्यात आला. ज्येष्ठ तबलावादक पद्मश्री पंडित विजय घाटे यांच्या हस्ते महिलांना सन्मानित करण्यात आले. शिवगर्जना पथक पुणे यांच्या वतीने सहकारनगर येथील शिंदे हायस्कूलच्या मैदानात सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी विजय घाटे यांच्या हस्ते वाद्यपूजन झाले. अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, शिवगर्जना पथकाचे अध्यक्ष ललित पवार, महेश गोखले, गणेश शिर्के, ओंकार होले, बिंदू ढोले पाटील यावेळी उपस्थित होते. संबळवादक गौरी वायचळ वनारसे, नगारावादक निकिता लोणकर, सॅक्सोफोन वादक रोहिणी मातापूरकर, ढोलवादक लक्ष्मी कुडाळकर या महिला वादकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच पथकात वादन करणाऱ्या दिव्यांग वादकांचा सन्मान देखील करण्यात आला. सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, मानाचे उपरणे असं सन्मानाचे स्वरूप होते. विजय घाटे म्हणाले, ढोल ताशा वादन ही पुण्यातील गणेशोत्सवाची परंपरा आहे. शिवगर्जना पथकाने ही परंपरा 24 वर्षे सातत्याने टिकवली आहे. ढोल आणि ताशा याचा एक वेगळा रिदम आहे. त्याची पवित्र अशी धुंदी तयार होते. ताशा वादन करताना त्याची पद्धत पारंपरिक आहे. ते वादन निराळ्या पद्धतीने होऊ शकते. त्यातील वेगळेपणा शोधा अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. अण्णा थोरात म्हणाले, पारंपरिक वाद्य हे आपल्या संस्कृतीचे अनमोल ठेव आहे. त्याचे वादन करणाऱ्या कलाकारांना सन्मान देणे म्हणजे आपल्या लोककलेची जपणूक करणे आहे. शिवगर्जना पथकाच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवित सामाजिक बांधिलकी जपली जाते. ढोल ताशा पथकाला सामाजिक उपक्रमांची जोड देऊन तरुण पिढी समाजकार्यात देखील सक्रिय आहे, असंही त्यांनी सांगितलं.
तऱ्हेच्या गोष्टी सातत्य, खूप तऱ्हेच्या गोष्टींचं सातत्य टिकवायला लागतं आणि ते शिवगर्जना मंडळ सगळं पथक करतंय, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मी माझ्या विषयातनं थोडासा ढोल ताशा पथक, ढोल ताशा याच्याकडे बघितलं तर पूर्वीच्या आमच्या मोठे मोठे तबलावादक, अण्णासाहेब, मोठे मोठे तबलावादक पूर्वीच्या काळी म्हणजे 70 वर्षापूर्वी, 100 वर्षापूर्वी, 80 वर्षापूर्वी खूप चांगलं ताशा वाजवायचे, असे ताशावादक होते. तर मला एक अशी कल्पना आहे, मी काही ठिकाणी प्रयत्न पण म्हणजे बोलण्याचा प्रयत्न केला की ह्याचा जो एक ढोल आणि ताशा हे जे पथक असतं, याचं जे म्युझिक आहे, याचा जो रिदम आहे, त्याचा एक ठेका आहे, धा ध धा ग ना ध तिन धा ध धा क धा ध तिन धा, असा हा सतत एक आपल्याला असं त्याचा एक जसा तानपुरा वाजतो तो सतत चालू असतो. तर तो सतत चालू असला की म्हणजे जसं आपण नामस्मरण म्हणतो किंवा विठ्ठलाचं नाव सतत घेतलं की त्याची एक धुंदी तयार होते वातावरणात, पवित्र अशी धुंदी तयार होते. तर मला असं फार वाटतं की ताशा स्पेशली याची जी निकास, निकास म्हणजे वाजवण्याची पद्धत, मी एक फक्त छोटीशी गोष्ट सांगतोय. तर ही जी निकास असते वाजवण्याची पद्धत ताशाची, तर मला असं वाटतं की स्टिक्सनी धा धा धिन ता धा ता. असं आपण वाजवू शकतो असं मला निश्चित खात्री आहे. पूर्ण वेळ.